यांचं महान काय या हेतून समिती हा पुरस्कार वितरण सोहळा माननीय सतीशजी आळेकर त्यांच्या महान अशा कार्यासाठी त्यांना मानाचा असा पद्मश्री पुरस्कार उल्लेख केला पाहिला. इतके वर्ष एखादं नाटक फक्त आणि फक्त माननीय सतीश. मी समितीचे सचिव सन्माननीय दगडू लोमटे, उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे सर आपणास विनंती करतो, या तिन्ही मान्यवरांना व्यासपीठावर सन्मानपूर्वक घेऊन यायचं आहे. आपण त्यांचं या व्यासपीठावर आगमन होत असताना माझी पुनश्च एकदा आपणा सर्वांना विनंती आहे, आपण त्यांचं या व्यासपीठावर जोरदार मी अंतःकरणपूर्वक मान्यवरांचं स्वागत गीताने स्वागत करावं.
सा ग सा ग प ग प ग प ध प ध प ध नि ध नि ध नि सा. सा ग सा ग प ग प ग प ध प ध प ध नि ध नि ध नि सा. सा नि ध नि ध प ध प ग प ग सा. सा नि ध नि ध प ध प ग प ग सा. ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा. सुजनाचे स्वागत करणे, सुजनाचे स्वागत करणे, ही तर आमुची प्रथा, ही तर आमुची प्रथा. सृजनाचे स्वागत करणे, सृजनाचे स्वागत करणे. वसुंधरा ही झाली पुलकित, पावन होऊन मन उल्हासित. वसुंधरा ही झाली पुलकित, पावन होऊन मन उल्हासित. मान्यवरांचे करूया स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत.